माननीय देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेजी अजित पवारजी आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या अ, पूरग्रस्तांना दिला. त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास अ, एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत. अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून अ, शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. काही वीस टक्के शेतकरी आहे जे अजूनही आपल्या के वाय सीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील. पण के वाय सीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत अ, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली. आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या माध्य त्या अ, आता के वाय सीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे आय डी आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या चार पाच दिवसात पाऊस पडला आत्ता जे धान पीक अ, वाहून गेलं म्हणजे धान पिकाची नासाडी झाली त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत.